आज आपण पाहणार आहोत चविष्ट असं एक किलो प्रमाणात खोबऱ्याचे सारण. त्यासाठी इथं कढईमध्ये चार ते पाच चमचे खसखस ॲड करून घेतलेली आहे. खसखस छान परतून घ्यायची आहे. कढईमध्ये खसखस परतून घेतल्यानंतर एक किलो खोबरे मी इथं किसून घेतलेले ते खोबरे इथे मी ॲड करून घेतलेले आहे. तुम्ही इथं पाहतच असाल. खोबरं छान हलकासा तांबूस रंग येईपर्यंत गॅसवरती परतून घ्यायचे आहे. एक पाच ते सात मिनिट अगदी गॅसच्या स्लो फ्लेमवरती हे खोबरं मी परतून घेतलेलं आहे. झटपट असं पाच ते दहा मिनिटांमध्ये तयार होणार हे खोबऱ्याचं चविष्ट असं सारण आहे. कोण कोण करंजीमध्ये कच्चेच खोबरे वापरते, मी थोडंसं कढईमध्ये परतून घेते आणि मगच करंजीसाठी सारण बनवते. इथे आपण छान पाच मिनिट खालीवर करून घेतलेला आहे. हलकासा तांबूस रंग येताना दिसत आहे आपल्याला या खोबऱ्याला, तुम्ही तर पाहतच असाल. आता आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्सची पूड करून घेतलेली आहे बारीक अशी. ड्रायफ्रूट जास्त आपण जाडसर असं कुटून घ्यायचं नाही, कारण करंजी फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे इथे आपण ते बारीक अशी पूड बनवून घेतलेली. इथे मी चार चमचे पूड ॲड करून घेतलेली आहे काजू आणि बदामाची, तीसुद्धा तुम्ही इथे ॲड करू शकता. सर्व मिश्रण एकत्रित करून झाल्यानंतर सारण थंड झाल्यानंतर म्हणजेच खोबऱ्याचे मिश्रण थंड झाल्यानंतर याच्यामध्ये आता आपण चवीनुसार पिठी साखर आणि वेलची पूड ॲड करून घेणार आहोत. इथे मी दोन चमचे वेलची पूड ॲड करून घेतलेली आहे. सोबतच चवीनुसार इथे मी पिठी साखरेचा वापर करून घेणार आहे. ही पिठी साखर घरात मिक्सरवरती दळून घेतलेली आहे. तुम्ही इथं पाहत असाल, आपल्याला जसं गोड प्रमाणात हवं आहे तसं आपण इथे पिठी साखरेचा वापर करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सर्व मिश्रण आपण मिक्स करून घेतलेलं आहे. सर्व मिश्रण एकत्रित झाल्यानंतर थंड झाल्यानंतर याला आपण स्टोरेज करून ठेवू शकतो. अगदी असं सारण बनवल्यानंतर दोन महिने सारण कुबटसुद्धा वास येणार नाही किंवा खायलासुद्धा कुबट लागणार नाही.